आगामी धुळे महापालिका निवडणुकीच्या अनुषंगाने सुरू असलेल्या मतदार यादी पुनर्निरीक्षण प्रक्रियेत अभूतपूर्व असा विक्रम नोंदवला गेला आहे. तब्बल 29,974 हरकती आणि दुरुस्ती अर्ज मतदारांकडून दाखल झाले असून यापैकी केवळ 4379 अर्जांचा निर्णय झाला आहे. उर्वरित 25,595 अर्ज प्रलंबित असून मतदार यादीच्या शुद्धतेवर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. धुळे शहरातील 28,000हून अधिक दुबार नावांची समस्या अजूनही न सुटल्याने अंतिम मतदार यादी किती पारदर्शक राहील याबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा रंगू लागली आहे. निवडणूक आयोगाने स्पष्ट नियमावली दिली असताना स्थानिक प्रशासनाची कार्यक्षमता कितपत प्रभावी आहे यावरही विरोधकांकडून जोरदार टीका सुरू झाली आहे. परिस्थितीची गांभीर्य लक्षात घेऊन महापालिका आयुक्त नितीन कापडणे स्वतः पुनर्निरीक्षण पाहणी करीत आहेत. प्रलंबित अर्जांची संख्येबाबत त्यांनी संबंधित विभागांना तातडीचे आदेश दिले आहेत. मतदार यादीत अनियमितता राहिल्यास निवडणूक प्रक्रियेच्या विश्वसनीयतेवर परिणाम होऊ शकतो, असा इशाराही राजकीय निरीक्षकांकडून दिला जात आहे. धुळे शहरात यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याने मतदार यादी शुद्ध ठेवणे हे महापालिकेसमोर मोठे आव्हान ठरणार आहे. पुनर्निरीक्षणाची गती वाढवून प्रलंबित अर्जावर निर्णय घेण्याची मागणी होत आहे.